शहर महानगरपालिकेच्या वतीने सूर्यवंशी प्लॉट येथील रहिवासी यांना आवाहन करण्यात येते की कृष्णा नदीच्या पातळीत झपाट्याने वाढ होत असल्याने आपल्या घरातील सुरक्षित अ, स्थलांतरित होण्याकरता मौल्यवान साहित्य व वस्तू अ, एकत्र करून स्थलांतरित करण्याची सुरुवात करावी.
अडचण सतरा नंबरमध्ये आहे, वेळ आहे त्याला, एवढं काय घाबरून जायची गरज नाही.
त्यांना सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
अजून वेळ आहे त्याला. वर पाऊस पडतोय, आपल्याकडे थोडा कमी आहे पाणी, कसं कमी समजा फार वाढायला आउटब्रेक झाला आणि एकदम पैशाची पुढे जाणार वाटलं तर तिथं गाड्या लावून त्यांना शिफ्ट करून टाकायचं तेवढ्यासाठी.
मागील चोवीस तासामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळं जवळपास आठ फुटाची पातळी कृष्णा नदीमध्ये वाढ झालेली आहे. या पार्श्वभूमीवर महानगरपालिका प्रशासन, जिल्हा प्रशासन सतर्क झालेलं आहे आणि पुढील चोवीस तासामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढणारा पाऊस लक्षात घेता ही पाण्याची पातळी आता सव्वीस फुटावरून जवळपास तीस फुटापर्यंत जाईल अशी अपेक्षा आहे. आणि ही संभाव्य परिस्थिती लक्षात घेता महानगरपालिकेच्या वतीनं ज्या भागामध्ये तीस फूट ते पस्तीस फूट या दरम्यान पाणी पातळी गेल्यानंतर सन दोन हजार एकवीसचा अनुभव लक्षात घेता ज्या भागामध्ये पाणी जाईल तर त्या भागामधील नागरिकांना सतर्क राहून स्थलांतरित करण्याच्या दृष्टिकोनातून पूर्वतयारी जी आहे तर ती करण्यासंदर्भात सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आणि प्रत्येक तासाला माननीय आयुक्त महोदय असेल किंवा आमची सर्व कंट्रोल रूमची टीम पाणी पातळी आणि पडणाऱ्या पावसावर लक्ष ठेवून आहे, त्याच्यानुसार सर्व उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. तसेच महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकूण छत्तीस निवारा केंद्र स्थापन करण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी सर्व ज्या काही अत्यावश्यक सोयीसुविधा आहेत तर त्यासुद्धा करण्यात आलेल्या आहेत. जसजशी पाणी पातळी वाढेल त्याप्रकारे वेगवेगळ्या भागामधील नागरिकांना स्थलांतरित करून चांगल्या प्रकारे सुविधा देण्यासंदर्भात महानगरपालिका प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली आहे. धन्यवाद.